श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्हा परिषदेच्या दोनशे तेवीस शाळा आदर्श शाळा म्हणून विकसित करणार, जिल्ह्यात यंदा दोन लाख नव्वद हजार हेक्टरवर खरीपाच्या पेरणीचं नियोजन आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाची आपत्कालीन व्यवस्था सज्ज. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्हा परिषदेच्या दोनशे तेवीस शाळा आदर्श शाळा म्हणून विकसित करण्यात येणार आहेत. यासाठी निधीची तरतूद करत आराखडा तयार करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं तसंच संगणकीय ज्ञान देण्यावर या शाळांमध्ये भर दिला जाणार आहे. सेमी इंग्लिश माध्यमाची सुविधाही या ठिकाणी उपलब्ध असेल. त्याचबरोबर वर्गखोली, स्वच्छतागृह, संरक्षण भिंत, जलपुनर्भरण, स्वागत कमान, विज्ञान प्रयोगशाळांची उभारणीही करण्यात येणार आहे. लोकसहभागातून हा प्रकल्प राबवण्याचा जिल्हा परिषदेचा विचार आहे. स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र, स्मार्ट शाळांच्या धर्तीवर स्मार्ट अंगणवाडी अंतर्गत अंकुर बालशिक्षण हा उपक्रम जिल्ह्यात राबवला जाणार आहे. त्यासाठी सातारा जिल्हा परिषद तीन ते सहा वयोगटातल्या बालकांची निवड करणार आहे. मराठी आणि इंग्रजी भाषेचा समन्वय साधत बालकांसाठीचा अभ्यासक्रम यासाठी तयार करण्यात आला आहे. जिल्ह्यात चार हजार पाचशे साठ अंगणवाड्या असून त्यातल्या पंच्याहत्तर हजार बालकांची निवड अंकुर बालशिक्षण उपक्रमासाठी करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यात यंदा दोन लाख नव्वद हजार हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांच्या पेरणीचं नियोजन आहे. यासाठीची सर्व तयारी कृषी विभागानं केली आहे. या हंगामात बनावट बियाणं, कीटकनाशकं किंवा खतांच्या विक्रीचा फटका शेतकऱ्यांना बसू नये यासाठी तालुका स्तरावर अकरा आणि जिल्हा स्तरावर एक अशी एकंदर बारा भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. या पथकांनी केलेल्या तपासणीत दोषी आढळलेल्या खतांची सहा दुकानं, चार बियाणं दुकानं, कीटकनाशक विक्रीच्या पाच दुकानांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. खरीप हंगामात सूर्यफूल लागवडीखालील क्षेत्र वाढवण्यासाठी कृषी विभाग सक्रिय झाला आहे. सोयाबीनला पर्याय म्हणून सूर्यफुलाची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करण्यात येत असून यासाठी प्रायोगिक तत्वावर तीनशे हेक्टर क्षेत्राची निवड करण्यात आली आहे. यासाठी शेतकऱ्यांना मोफत बियाणं, साहित्य, तणनाशक देण्यात येणार आहे. या प्रकल्पात सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पादित सूर्यफूल बी थेट तेल उत्पादक कंपन्यांना पुरवण्यासाठीही कृषी विभाग पुढाकार घेणार आहे.
सातारा जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गावातल्या दोनशे पासष्ट हेक्टर क्षेत्रावर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत सोलर पार्क प्रकल्प उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रकल्पातून उत्पादित होणारी वीज लगतच्या फीडरला जोडण्यात येणार असल्यानं त्या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा शेती कामांसाठी आवश्यक असणारी वीज उपलब्ध होणार आहे. ज्या गावांमध्ये हा प्रकल्प होणार आहे त्या ग्रामपंचायतींना योजनेअंतर्गत सलग तीन वर्ष पाच लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्मा सैनिकांच्या पत्नींनी एकत्र येत वीर नारीज फूड प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली आहे. या कंपनीच्या माध्यमातून खटाव तालुक्यातल्या धोंडेवाडी इथल्या तीस एकर क्षेत्रावर फळबाग उभारण्यात येत आहे. यासाठी त्यांना दिल्लीच्या आर्मी वॉर विडोज असोसिएशन तसंच भारतीय सैन्याच्या बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटच्या वतीनं मदत करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यात नेत्रदान चळवळ जोर धरत असून गेल्या वर्षात दोन हजार सहाशे त्रेपन्न जणांनी नेत्रदानाचा संकल्प केला आहे. गेल्या वर्षभरात याच चळवळीतून मृत्यूपश्चात दान केलेली चोपन्न बुबुळं जिल्हा रुग्णालयाच्या नेत्र विभागाला प्राप्त झाली होती. यापैकी एकोणीस बुबुळांचं पुनर्रोपण करून एकोणीस जणांना पुन्हा दृष्टी मिळाली आहे. श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं विजयालक्ष्मी साळवी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.